न्यू महाराष्ट्र सन सप्लायर्सचे मालक शेख युनुस चांद यांच्यावर वाळू उपसा व्यवसाय स्पर्धेतून विविध गुन्हे दाखल झाल्याची माहिती शेख युनुस यांनी स्वतः पत्रकार परिषदेत घेऊन दिली. यावेळी बोलताना शेख युनुस म्हणाले की 2008 पासून मी भाजपचाच कार्यकर्ता आहे. तेव्हापासून मी वाळू उपसाचा रीतसरपणे व्यवसाय करतो आणि यासाठी मला मुदतवाढही मिळाली आहे. पण यात माझी फसवणूक झाली आहे. माझ्यावर दाखल झालेले मोक्का आणि इतर गुन्हे हे पूर्णपणे नाटक आहे, अशी माहिती देखील यावेळी शेख युनुस यांनी दिली आहे.
मी शेख युनुस शेख चांद, राहणार मुंगी, तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर. मी भारतीय जनता पार्टीचा 6 वर्ष, धनंजय मुंडे 3 वर्ष असताना प्रदेश सरचिटणीस होतो. त्याच्यानंतर संभाजी पाटील निलंगेकर प्रदेशाध्यक्ष युवाचे असताना 3 वर्ष प्रदेश सरचिटणीस होतो. आणि मी 2006 पासून औरंगाबादला राहतो. वाळूचा व्यवसाय माझा 2002 पासून आहे. परंतु वाळूच्या आपापल्या काही धंद्याच्या व्यवसायाच्या क्लेशेसमधून, काही राजकीय क्लेशेसमधून शेवगावचे जी वाळू विरोधक मंडळी आहे जिल्ह्यातली, त्या लोकांनी मला टार्गेट करून त्यांचे जे पाहुणे आहेत सध्या तहसीलदार गीते, दादासाहेब गीते म्हणून शेवगावला, आणि PI Mane जे पाठीमागं अँटी करप्शनमध्ये माझ्याकडून 5 लाख रुपये लाच घेताना पकडले गेले, ह्या दोन अधिकाऱ्यांच्या संगनमताने आणि दोन अधिकाऱ्यांच्या सपोर्टने वाळूची सक्रिय झालेली मंडळी आहे, यांच्या माध्यमातून माझ्यावरती खोटे गुन्हे दाखल करून मला त्रास देऊन आणखीन पुन्हा मोका वगैरे काहीतरी करण्याच्या तयारीत हे लोक आहेत. तर याच्यापासून मला ह्या त्रासापासून मुक्ती मिळावी, ह्या माझ्यावरती झालेला अन्याय दूर व्हावा आणि जर मी खरोखर गुन्हेगार असेल तर याच्यासाठी चांगली उच्चस्तरीय एखादी समिती नेमावा किंवा कोणीतरी चांगला सक्षम अधिकारी नेमावा आणि जर मी त्याच्यामध्ये दोषी आढळत असेल तर शासन मला जी शिक्षा देईल ती मी भोगायला तयार आहे. पण जर मी काही करतच नाहीये, माझ्यावरती विनाकारण अन्याय होतोय, तर हा अन्याय मी किती दिवस सहन करायचा? याला वाचा फोडण्यासाठी मी आज तुमच्या प्रेस समोर आलेलो आहे.
याचं काय राजकीय आस्थापोटी तुमच्यावर कारवाई होते असं काय?
हा राजकीय म्हणजे ते जे आमचेच उदाहरण गावातले आमच्या आसपासचे जे राजकीय लोक आहेत, अगोदर मी माझा जन्मच भाजपमध्ये झाल्यापासून मी भाजप राजकारणात आलो त्यावेळेस भाजपपासून आलो, आताही भाजपमध्येच आहे. आणि याला भरपूर लोक साक्षीदार आहेत. माझ्याकडं खूप काही पुरावे आहेत, लेटर्स आहेत. मी आंदोलनं केले, कुठं कुठं उपोषण केलं, रस्ता रोको केला पाण्यासाठी, शेतकऱ्यांसाठी, टोल नाक्यांसाठी, ते सगळे पुरावे आहेत माझ्याकडे.
मोका कधी लावलं?
मला मोक्का मागच्या वर्षी 2013मध्ये लावला होता. रावसाहेब शिंदे SP होते, त्यांनी लावला होता.
जुनं आहे ते.
आणि तो फक्त तहसीलदार PI Mane यांना मी अँटी करप्शनमध्ये घातलं होतं, म्हणून त्या आक्षेपापोटी माझ्यावरती मोकासारखी कारवाई झालेली होती.
प्रतिनिधी Sangram Pote, LSS news, Ahmednagar.